एखाद्या विषयावर वारंवार बोलण्याची वेळ येऊ नये अशी तुमची इच्छा असते, परंतु घटना अशा पद्धतीने घडतात किंवा ती माणसं असे उपद्व्याप करतात की पत्रकार म्हणून आपल्याला बोलावंच लागतं. शरद पवार, अजित पवार या अशा व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचं नाही ठरवलं तरी दर 2 दिवसांनी ते अशी काहीतरी नवी पात्र योजना करतात की आपल्याला त्यामध्ये दखल द्यावीच लागते. असो, आज मी बोलणार आहे शरद पवार आणि अजित पवार यांच्या ताज्या भेटीबाबत. महाराष्ट्रातली जनता महामूर्ख आहे असा या पवार मंडळींचा समज आहे की काय हे मला कळत नाही. आपण काहीही केलं तरी आपले समर्थक टाळ्या वाजवतील, आपण एकमेकावर जाहीरपणे टीका केली तरी टाळ्या वाजवतील, आपण एकमेकाच्या पाया पडलो तरी टाळ्या वाजवतील, आपण एकमेकाला आलिंगन दिलं तरी टाळ्या वाजवतील आणि आपण एकमेकाच्या पाठीत सुरे खुपसले तरी टाळ्या वाजवतील असं त्यांना वाटतं. एवढा त्यांचा आपल्या पाठीराख्यावर, आपल्या समर्थकांवर विश्वास दिसतोय. पण मित्र हो, तसं घडत नाही. या समर्थकांपलीकडे जनता नावाची गोष्ट असते. ही जनता झोपलेली नसते, आंधळी नसते, महामूर्ख किंवा भोळसट तर अजिबात नसते. ती सगळं बघत असते, पचवत असते आणि योग्य संधी आल्यावर आपलं मत देत असते. हे शरद पवार आणि अजित पवार यांनी लक्षात ठेवायला हवं. कदाचित हल्ली त्यांना याचा विसर पडलेला दिसतोय, म्हणून पक्ष फुटला तरी ते वेगवेगळ्या चाली रचतायत आणि या चालींकडे पत्रकारांनी वाकड्या नजरेने पाहू नये अशी त्यांची इच्छा दिसते. तुम्ही आमच्यात संभ्रम पसरवू नका असं शरद पवार काल आणि आज पत्रकारांना म्हणाले. अजित पवार तर पत्रकारांवर डाफरतात. शरद पवार पूर्वी पत्रकारांशी सौजन्याने वागत होते, आता तेही गुरगुरतात, संतापतात, चिडलेले चिडचिड करताना दिसतात. त्यांना हे कोणीतरी सांगायची गरज आहे की संभ्रम पत्रकार पसरवत नाही. प्रश्न विचारणं हे पत्रकारांचं कामच आहे. संभ्रम तुम्ही काका आणि पुतण्या तुमच्या वर्तनानं निर्माण करतायत. कसा ते पाहूया. परवा शनिवारी शरद पवार आणि अजित पवार यांची भेट झाली. ही भेट गुप्त होती आणि ते पुण्याचे एक उद्योजक चोरडिया, अतुल चोरडिया, प्रवीण मसालेवाले यांच्या घरी झाली अशी बातमी पत्रकारांना लागली आणि अर्थातच चॅनलवाले, वृत्तपत्रांचे पत्रकार तिथे जमा झाले. अतुल चोरडिया हे शरद पवारांचे जुने मित्र आहेत, समर्थक आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत असं तुम्ही म्हणू शकता. अनेक वर्षांचे त्यांचे संबंध आहेत. त्यामुळे अतुल चोरडिया यांच्या घरी शरद पवार जाणं ही काही नवीन गोष्ट नाही. परंतु तिथे अजित पवारही आले, गुपचूप आले आणि गुपचूप निघून गेले. शरद पवार म्हणतात की पवार कुटुंबातला मी वडीलधारा आहे वडीलधाऱ्या माणसांनी कुटुंबातल्या एखाद्याला भेटणं ही काही नवीन गोष्ट नाही की किंवा कुटुंबातल्या एखाद्या तिथे भेटायला आला तर त्याला भेट नाकारणंही योग्य नाही. त्याप्रमाणे मी भेटलो. मला शरद पवारांना नम्रपणे सांगायचं आहे, तुम्ही वडीलधारे आहातच, केवळ पवार कुटुंबातले नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातले वडीलधारे राजकारणी आहात. 82 वय आहे तुमचं, मग जरा वडीलधाऱ्याप्रमाणे वागा की. याचं कारण वडीलधारा माणूस हा जबाबदारीने वागतो. वडीलधाऱ्या माणसाने प्रामाणिकपणे पारदर्शकपणे वागावं अशी अपेक्षा असते. तुमच्याकडूनही ती अपेक्षा आहे. तुम्ही जर हा पारदर्शकपणा सोडून दिलात तर वडीलधारे असूनही तुमच्याविषयी कुटुंबात जसे संशय निर्माण होतील तसेच महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये सुद्धा संशय निर्माण होतील, हे लक्षात घ्या. त्यामुळे ही कौटुंबिक भेट होती असं सांगून धुळफेक कृपया करू नका. ही अजिबात कौटुंबिक भेट नव्हती. तिथे शरद पवारांबरोबर जयंत पाटील होते, अजित पवार होते आणि ही जर छुपी भेट नसती तर अजित पवार परत जाताना झोपेचं सोंग आणून पळून गेले नसते, हे लक्षात घ्या. आजच्या जमान्यामध्ये कुठचीही बातमी लपून राहत नाही आणि शरद पवार आणि अजित पवार चोरडिया यांच्या घरी भेटतायत ही बातमी ही अशा प्रकारे लपून राहणं शक्य नव्हतं. किंबहुना ही बातमी लपून राहू नये अशी व्यवस्था करण्यात आली होती की काय अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण एखाद्याला कोणाशी बोलायचं असतं किंवा सरळपणे भेटायचं असतं तर तो गवगवा होऊ देत नाही, बातमी बाहेर पडावी, फुटावी, पेरली जावी असे प्रयत्न करत नाही. या बाबतीत असे प्रयत्न झाले असं खात्रीपूर्वक म्हणता येईल. त्यामुळे गुप्त भेटीची बातमी ही गुप्त राहिली नाही आणि तिथे पत्रकार पोचले. तेव्हा शरद पवारांनी पत्रकारांवर रागवू नये, ही बातमी बाहेर कोणी फोडली याची चौकशी करावी, मग त्यांच्या लक्षात येईल की बातमी बाहेर जावी, शरद पवार आणि अजित पवार भेटतायत हे जगाला कळावं अशी ज्यांची इच्छा होती त्यांनी ही बातमी फोडलेली आहे. पुन्हा शरद पवार यांना अजित पवारांशी कौटुंबिक बाबींबाबत बोलायचं होतं तर ते सरळपणे आपल्या घरी भेटू शकले असते, अजित पवारांच्या घरी भेटू शकले असते, बारामतीला भेटू शकले असते, पुण्यात मोदीबागेतही भेटू शकले असते, कुठेही भेटू शकले असते. त्यासाठी त्या दोघांनाही कुणाच्या परवानगीची गरज नाही. पण ही कौटुंबिक भेट अतुल चोरडिया यांच्या घरी घेण्याचं कारण काय होतं? अतुल चोरडिया यांचा यामध्ये इंटरेस्ट काय होता? मीडियापासून लांब राहावी किंवा मीडियापर्यंत ही बातमी पोचू नये असं कुणाला वाटत होतं का? आणि तरीसुद्धा त्यांनी ती पोचवली का? याचा शोध घेतला पाहिजे. त्यामुळे शरद पवार जे म्हणतायत ही कौटुंबिक भेट होती हे खोटं होतं. आज बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाली. अजित पवारांनी पुन्हा एकदा शरद पवारांना आपल्यासोबत येण्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस एक ठेवण्याचा आग्रह केला. शरद पवारांनी तो मान्य केला नाही. म्हणजे कौटुंबिक भेट नव्हती, ही कौटुंबिक चर्चा नाही, ही कौटुंबिक व्यवहारांविषयी, कौटुंबिक मामल्याविषयी, कौटुंबिक संपत्तीविषयी, कुटुंबातल्या आजाराविषयी चर्चा नाही. हे तुम्हाला कळतं, मला कळतं, हे शरद पवारांनी माहिती आहे. ही राजकीय चर्चा होती. अजित पवारांनी शरद पवारांना आपल्याकडे घ्यायचा जो प्रयत्न काही काळापासून चालवला आहे त्यातलाच एक भाग होता.
शरद पवारांच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे, भाजपवाले हे मुद्दामून करतायत, अजित पवारांना वारंवार पाठवतायत शरद पवारांकडे, कारण त्यांना शरद पवारांची बदनामी करायची आहे, शरद पवारांची विश्वासार्हता धोक्यात आणायची आहे. मी म्हणतो चला हे खरं मानूया, अजित पवार शरद पवारांचे समर्थक असं म्हणतायत, भाजपवाले असं करत असतील, त्यांना शरद पवारांची विश्वासार्हता कमी झाली तर फायदा त्यांनाच होणार आहे. पण हे जर तुम्हाला माहिती आहे, हे शरद पवारांच्या समर्थकांना माहिती आहे, तर शरद पवारांना माहिती असणार. ते अशी भेट नाकारत का नाहीत? अजित पवारांनी भेटायची इच्छा व्यक्त केली कोणत्या तरी गुप्त मार्गाने किंवा कोणत्या तरी मध्यस्थ मार्गात, तर शरद पवार नाही म्हणू शकतात. त्यांनी एकदाही अजित पवारांची भेट नाकारलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2 जुलैला भेटला, 2 जुलैला फुटला. 2 जुलैला फुटल्यानंतर 5 जुलैला दोघांच्याही वेगवेगळ्या सभा झाल्या. या सभांमध्ये एकमेकांवर टीका करण्यात आली. शरद पवारांनी व्यक्तिशः कोणावरही टीका केली नाही. मात्र अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ यांनी अतिशय तीव्र टीका शरद पवारांवर केली. एका अर्थाने शरद पवारांचे वाभाडे काढले. त्यानंतर काय झालं? त्यानंतर संघर्ष पुढे झालाच नाही. याचं कारण अजित पवार एकदा नव्हे दोनदा, एकदा आपल्या नेत्यांना घेऊन, मंत्र्यांना घेऊन, दुसऱ्यांदा आपल्या आमदारांना घेऊन शरद पवारांकडे आले आणि त्यांनी शरद पवारांच्या पुढे लोटांगण घातलं, पाया पडले. ते लोटांगण घातलं असं कोणाला आक्षेपार्ह वाटत असेल तर पाया पडले म्हणा, पाया पडले. त्यानंतर विधानसभेच्या संपूर्ण अधिवेशनामध्ये या दोघांनी प्रेमाचा संदेश दिला जगांना. जयंत पाटील आणि तटकरे यांनी आलिंगनं दिली. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आपल्याकडे म्हणजे अजित पवारांकडे किती आमदार आहेत आणि शरद पवारांकडे किती आमदार आहेत हे शेवटपर्यंत लोकांना कळलं नाही, पत्रकारांना कळलं नाही, कारण हे आमदार नीटपणे कधी विधानसभेच्या सभागृहामध्ये बसलेच नाहीत. तिथे लोकसभेतही तेच झालं. सुप्रिया सुळे मोदी सरकारच्या विरोधात तडफेने भाषण करत होत्या. दिल्लीच्या वटहुकुमाविषयीच्या विधेयकावर बोलताना सुद्धा त्यांनी अत्यंत आक्रमक भाषण केलं आणि परवा अविश्वास ठरावाविषयी बोलताना सुद्धा त्यांनी जोरदार भाषण केलं. पण दुसरीकडे नितीन तटकरे चेहऱ्यावर मख्ख भाव ठेवून बसले होते. विरोधकांचा सभात्याग झाला तेव्हा. निवडणूक आयोगाकडे अजित पवारांनी तक्रार केलेली आहे आणि नावावर आणि निशाणीवर दावा सांगितलेला आहे. शरद पवार आणि जयंत पाटील म्हणतात की आमचा पक्ष फुटलेलाच नाही. नेमकी नीती काय आहे लोकांना कळू तर द्या. तुम्ही दोघंही जाहीरपणे संघर्ष केलात, लोकांसमोर एक संघर्ष केला, लोकांना वाईट वाटलं की अशा प्रकारे पुतण्या तुम्हाला 82 वर्षी सोडून जातोय आणि तुम्हाला धक्का बसतो या वयामध्ये. याविषयी लोकांना सहानुभूती वाटली, तुमच्याविषयी सहानुभूती वाटली. मग अचानक तुमच्या दोघांमध्ये समेट का झाला हेही लोकांना कळू द्या ना. हा मतदारांचा, लोकांचा अधिकार नाही असं तुम्हाला वाटतं का? की तुम्ही पडद्यामागे काहीतरी काड्याकुड्या करायच्या आणि आपलं राजकारण करायचं आणि दावा करायचा की हे जनतेच्या हितासाठी आहे.
तुम्ही फुटलात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला तेव्हाही जनतेचं हित नव्हतं आणि आताही जनतेचं हित नाही, हे मला तुम्हाला स्पष्टपणे सांगणं भाग आहे. आणि शरद पवारांना आम्ही हेही सांगायला पाहिजे की तरुण वयापासून तुमचं राजकारण बघत बघत आम्ही आता 60च्या पुढे गेलो असू. म्हणजे तुम्ही 82 वर्षाचे असतात तर आम्ही आता 60 पार केलेली आहे. त्यामुळे एवढी वर्ष आम्ही आता 40हून अधिक वर्ष तुमचं राजकारण बघतोय आणि त्या राजकारणातली बनवाबनवी बघतोय. ही बनवाबनवी मागील पानापासून पुढे चालू आहे हे लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या अडचणी काय आहेत, तुमच्या पक्षातले आणि अजित पवारांच्या पक्षातले तिढे काय आहेत हे जनतेला कळत नाही असंही नाही. बारामतीतून सुप्रिया सुळे अजित पवारांच्या मदतीशिवाय पुन्हा निवडून येणार नाहीत ही भीती तुम्हालाही आहे आणि हे जनतेला सुद्धा कळते. त्यामुळे अजित पवारांना कायमचं दुखून सुद्धा तुम्हाला परवडणार नाहीये आणि तुम्हाला दुखून अजित पवारांना परवडणार नाहीये. याचं कारण शरद पवारांच्या आशीर्वादाशिवाय, त्यांचा फोटो वापरल्याशिवाय अजित पवारांना महाराष्ट्रात मतं मिळणार नाहीयेत. जे सर्वे झाले आहेत त्यामध्ये अजूनही 17-18% मतं ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे आहे हे सिद्ध झालेले आहे. पण हे कशामुळे आहे तर शरद पवारांविषयी उद्धव ठाकरेंप्रमाणेच जी सहानुभूती निर्माण झाली त्यामुळे अजून एवढी मतं शरद पवारांकडे आहेत. शरद पवार जर अजित पवारांना, मोदींना, भाजपच्या नेत्यांना उघडपणे छुपेपणाने असेच भेटत राहिले तर ही सहानुभूती संपायला 5 दिवस सुद्धा लागणार नाहीत हे मी सांगतो. आज सर्वे केला कारण शरद पवारांनी मोदींच्या पारितोषिक वितरणाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली, त्यानंतर ते अजित पवारांना भेटले. आज सर्वे केला तर शरद पवारांविषयीची सहानुभूती कमी झालेली असेल आणि शरद पवारांविषयीचा संशय वाढलेला असेल याची मला खात्री आहे. पवारांनी याचा विचार करायला पाहिजे. तुम्हाला भाजप विरुद्ध लढायचं आहे का हे तुम्ही ठरवा. शाहू फुले आंबेडकरांचं नाव तुम्ही अनेक वर्ष घेताय, कायम त्या विचारांवर तुम्ही चाललाय असंही नाही. आम्हाला माहिती आहे तुमच्या तडजोडी काय आहेत, आम्ही बघितलंय गेली 40 वर्ष. त्यामुळे केवळ प्रतिमा संवर्धनासाठी, प्रतिमा जपण्यासाठी तुम्ही हे सगळं जर करत असाल तर ते लोकांना कळतंय. एका बाजूला तुम्ही शाहू फुले आंबेडकर मी भाजप विरुद्ध आहे असं सांगता, दुसऱ्या बाजूला अजित पवारांशी जाऊन छुपेपणाने काही गोष्टी बोलता, हे तर सत्यच आहे. या गोष्टी काय आहेत एक दिवस बाहेर येणार आहे. जसं पूर्वी पहाटेचा शपथविधी जेव्हा झाला तेव्हा मला माहीत नव्हतं असं तुम्ही सांगितलं आणि नंतर ते खोटं होतं असं देवेंद्र फडणवीस यांनी सिद्ध केलं, त्यामध्ये सुद्धा तुमची विश्वासार्हता कमी झालेली आहे. आणि आता सुद्धा जे चाललेलं आहे, जो तडजोडीचा प्रयत्न चाललेला आहे, मी आजही सांगतो शरद पवार उघडपणे भाजपसोबत जाणार नाही, पण ते पडदे आडून भाजपसोबत तडजोडी करणार नाहीत याची कुणीही खात्री देऊ शकणार नाही. या तडजोडींच्या जीवावर त्यांचं कायम राजकारण चाललेलं आहे. शरद पवार काँग्रेस पक्षात असताना, अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराविरुद्ध बंडखोर उमेदवार उभे केलेले आहेत, त्यांना साधनं पुरवलेली आहेत.
आणि आपले लोक निवडून येतील हे पाहिलेलं आहे. हा इतिहास आहे. 95 साली मनोहर जोशींचं सरकार सत्तेत आलं ते शरद पवारांच्या माणसांमुळे, शरद पवारांची जी माणसं अपक्ष म्हणून निवडून आली होती त्यांच्यामुळे. तेव्हा शरद पवार या खेळ्यापूर्वीपासून करतात हे लक्षात घ्या. आजही आपण विरोधकांबरोबर राहायचं, अजितला तिथे पाठवायचं, अशी खेळी कशावरून नाही. लोक हा संशय व्यक्त करतायत. मला स्पष्टपणे बोलू द्या, स्पष्टपणे सांगू द्या की अजित पवार आणि शरद पवार संगनमत आहे यावर माझा सुरुवातीला विश्वास नव्हता, पण आता ते नाही आहे असं मी ठामपणे म्हणणार नाही. याचं कारण NCPच्या दोन्ही गटामध्ये अचानक जे सौहार्द निर्माण झालंय ते संशयास्पद आहे. सत्तेत जाऊन सत्तेचे फायदे अजित पवारांनी घ्यायचे, ते NCPच्या सर्व लोकांना द्यायचे, अगदी चव्हाण सेंटरला सुद्धा द्यायचे, ते छुपे फायदे शरद पवारांनी सुद्धा मिळवायचे, त्यांच्या सगळ्या सहकार्याने मिळवायचे आणि नंतर निवडणुका झाल्यावर दोन्ही गटांनी एकत्र व्हायचं, असा काही आराखडा आहे का, अशी काही योजना आहे का, हे तरी आम्हाला सांगा. शरद पवार सहजपणे कोणतीही गोष्ट करत नाहीत आणि तुमच्या या ज्या भेटी चाललेल्या आहेत, तुम्हाला जर कोणतीही अशा प्रकारची छुपी कृती करायची नसती, अशा गुप्त गोष्टी करायच्या नसत्या, तर तुम्ही अजित पवारांची, मोदींची, अमित शहांची किंवा कुणाशी भेट स्पष्टपणे नाकारली असती, हे लक्षात घ्या. पण तुम्हाला एका बाजूला मोदींशी संबंध ठेवायचे आहेत, एका बाजूला अजित पवारांशी संबंध ठेवायचे आहेत, तेव्हा लोकांच्या मनामध्ये संशय येणारच. तेव्हा तुम्ही मीडियावर आणि लोकांवर का चिडताय? तुम्ही स्वतःवर चिडायला पाहिजे. ही तुमची शोकांतिका आहे. हे जे तुमचं राजकारण चाललंय, शेवटी आयुष्याच्या शेवटी तुमची विश्वासार्हता शून्य होऊ नये अशीच तुमच्या हितचिंतकांची इच्छा असणार. जरा त्याकडे सुद्धा लक्ष द्या. मित्र हो, शरद पवारांच्या या वागण्यामुळे महाविकास आघाडीमध्ये गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. आज सामनाने तर आपली नाराजी अग्रलेख लिहून व्यक्त केलेली आहे आणि सामनाची भूमिका ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे, ही उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे. शरद पवारांनी अशा भेटी नाकारायला हव्यात असं सामना सुचवतोय. गंमत आहे असं तो म्हणतोय, उपरोधाने लिहिलेलं आहे संजय राऊत यांनी. मात्र शरद पवारांनी अजित पवार भेटीवर स्पष्टपणे टीका केली आहे आणि अशा भेटींमुळे शंका वाढते, संभ्रम वाढतो अशी भाषा त्यांनी वापरलेली आहे. एका पत्रकारांनी शरद पवारांना बारामती वीतमध्ये विचारलं, सामनानी असं लिहिलंय, तर ते म्हणतात त्यांनी काय लिहिलं खरं की मी बोलतोय ते खरं. अरे, तुमच्या महाविकास आघाडीतल्या एका मित्र पक्षाने तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत, याचा अर्थ तुमच्या कृतीबद्दल संशय निर्माण झालेला आहे. आणि शिवसेना हा सगळ्यात मोठा मित्रपक्ष आहे तुमच्या आघाडीतला. आज उद्धव ठाकरेंची लोकप्रियता महाराष्ट्रामध्ये शरद पवारांपेक्षा जास्त आहे, हे मी पूर्वी सुद्धा बोललेलो आहे. खरं तर शरद पवार सरळपणे वागले असते, अर्थात ते कधीच वागत नाहीत, तर आज उद्धव ठाकरे आणि शरद पवार ही डबल बॅरल गन झाली होत असती असं मी थोड्या दिवसापूर्वी एका कार्यक्रमात बोललो होतो. मुद्दा असा आहे, महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांविषयी संशय आहे. इतकंच कशाला, शरद पवारांच्या सहकार्यांना सुद्धा कसलीच खात्री वाटत नाही, हे मी तुम्हाला सांगतो. त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनाही शरद पवार आणि अजित पवार काय करतायत याची खात्री वाटत नाही. म्हणून आता जितेंद्र आव्हाडांपासून सगळे लोक शांत बसलेले आहेत, कोणीही आक्रमक सूर काढत नाही, काही नाही. तिथे जयंत पाटलांवर, त्यांच्या भावावर ईडीच्या धाडी चाललेल्या आहे, त्यांच्यावर दबावाचा प्रयत्न चाललेला आहे. उद्या ते भाजपमध्ये जातील की नाही सांगता येत नाही, जाणारच नाही त्याची खात्री देता येत नाही. जसं अजित पवारांच्या वेळेला मी म्हटलं होतं अजित पवारांनी जाहीरपणे म्हटलं होतं की मी आयुष्यभर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहील. तेव्हाच मी म्हटलं होतं मी आयुष्यभर भाजपमध्ये जाणार नाही, भाजप सोबत जाणार नाही, असं ते म्हणत नाहीये. तेच खरं झालं, ते गेले भाजपसोबत, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच ते आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट घेऊन ते भाजपसोबत गेले. त्यामुळे जयंत पाटलांबाबत विश्वास देता येत नाही. शरद पवारांबद्दल मगाशी मी म्हटलो तेवढंच मी म्हणतो की ते उघडपणे जाणार नाहीत कदाचित, आतून काय करतील सांगता येत नाही. आज काँग्रेसच्या लोकांना, महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या लोकांना नाना पटोलेंनी संशय व्यक्त केलेला आहे, संभ्रम निर्माण होतोय असं ते म्हणतायत. त्यांनी अजून शरद पवारांवर टीका केलेली नाही. उद्धव ठाकरेंनी सामनाच्या माध्यमातून टीका केलेली आहे, पण काँग्रेसने अजून जाहीरपणे टीका केलेली नाही. पण दोघांच्याही मनामध्ये संताप आहे, उद्वेग आहे शरद पवारांच्या वागण्याविषयी. त्यामुळे महाविकास आघाडीचं भवितव्य शरद पवारांनी धोक्यात घातलेलं आहे, हे लक्षात घ्या, पूर्णपणे धोक्यात घातलेलं आहे. आणि प्रकाश आंबेडकर शरद पवारांबद्दल जी टीका करत होते ती टीका खरी आहे असं म्हणायची वेळ आता आलेली आहे. शरद पवारांची क्रेडिबिलिटी शून्य आहे, त्यांच्याकडे विश्वासार्हता नाही असं प्रकाश आंबेडकर पहिल्यापासून म्हणतायत, तेच आज सिद्ध होत आहे असं म्हणायची वेळ आलेली आहे. एका बाजूला उद्धव ठाकरेंचा शरद पवारांवर पहिल्यापासूनच विश्वास नव्हता, मध्यंतरी त्यांनी उद्धव ठाकरेंवरच टीका केली, कारण उद्धव ठाकरे राजीनामा दिला तेव्हा आपल्याला विचारलं नाही म्हणून आपल्या आत्मचरित्रामध्ये, तेव्हाही उद्धव ठाकरे भडकले होते. आज तर उद्धव ठाकरेंचा त्यांच्यावर विश्वास नाही हे सामनाच्या अग्रलेखावरून सिद्ध झालेलं आहे. काँग्रेसनेही आपल्या हायकमांडकडे शरद पवारांच्या वागण्याविषयी तक्रार केलेली आहे. आणि मुद्दा असा आहे की दरवेळी जेव्हा इंडिया आघाडीची, विरोधी पक्षांच्या आघाडीची बैठक असेल तेव्हा शरद पवार असे संशयास्पद वागतात. मला त्यांचं एकूणच राजकारण संशयास्पद वाटतं. बघा, बंगलोरला बैठक होती तेव्हा ते पाया पडण्याचं सगळं प्रकरण घडलं. भाजपचं असं मत होतं की शरद पवारांनी तिकडे जाऊ नये, शरद पवार दुसऱ्या दिवशी गेले, सुप्रिया सुळे गेल्या नाही, ते लक्षात घ्या. जेव्हा इंडिया आघाडी एक होत होती, विरोधी पक्ष एक येत होते, इंडिया नाव ठरलं नव्हतं, तेव्हा अदानीविषयी बोलून शरद पवारांनी विरोधी पक्षांच्या प्रचाराला टाचणी लावायचा प्रयत्न केला. आणि आज आता 31 ऑगस्ट 1 सप्टेंबरला मुंबईमध्ये बैठक असताना शरद पवार अजित पवारांना भेटतायत, म्हणजे विरोधी पक्षामध्ये शरद पवार मोदींचे दूत म्हणून आहेत की काय असा प्रश्न कोणी विचारला तर आश्चर्य वाटायची गरज नाही. हे मी जबाबदारीने बोलतोय की शरद पवार हे अशा प्रकारे वागून, अशा संशयास्पद पद्धतीने वागून भाजपला आणि नरेंद्र मोदींना अप्रत्यक्षरित्या मदतच करतायत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्यांना हात जोडून विनंती केली पाहिजे, तुम्हाला भाजपसोबत जायचं असेल तर उघडपणे जा, निदान आमचा संभ्रम तरी दूर होईल आणि मग काँग्रेस आणि शिवसेना मिळून महाविकास आघाडी चालवू शकू. पण अशा प्रकारे वागून तुम्ही महाविकास आघाडीला जो पाठिंबा देणारा मतदार आहे त्याचं तरी खच्चीकरण करू नका. मोठी गंभीर परिस्थिती शरद पवारांनी निर्माण केलेली आहे आपल्या वागण्याने. आणि त्यांना असं वाटतं की आपण सगळ्यात ज्येष्ठ आहोत, आपण अनुभवी आहोत, आपण काही वाटेल ते करू तरी चालेल, असं चालणार नाही. मी तुम्हाला सांगतो, असं चालणार नाही. लोक बघतायत, लोकांना हे पसंत नाही आहे.
जर तुम्हाला भाजप विरोधी भूमिका घ्यायची असेल तर ती उघडपणे घ्या. या चोरट्या बैठका थांबवा आणि स्वतःच्या कृतीतून दाखवा, बोलण्यातून नाही. एका बाजूला अजित पवारांना भेटायचं आणि बाहेरून सांगायचं मी भाजपसोबत जाणार नाही, तर कोण विश्वास ठेवणार आहे? तुमचा इतिहास असा नाही आहे. एक वेळ अशी होती महाराष्ट्रामध्ये की उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता टिपेला पोचली होती. उद्धव शिवसेनेतल्या फुटीनंतरचं सांगतोय मी. ती लोकप्रियता वर गेल्यावर शरद पवारांनी टीका करून त्याला टाचणी लावायचा प्रयत्न केला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शरद पवारांविषयी सहानुभूती होती. आता शरद पवारांनी आपल्या वागण्याने ही सहानुभूती कमी केलेली आहे. एकूणच महाविकास आघाडी अडचणीत आलेली आहे आणि या परिस्थितीमध्ये सर्व चाललं, या पद्धतीने सर्व चाललं तर उद्या महाविकास आघाडीला फारसं काही भवितव्य राहणार नाही, हे मी स्पष्टपणे सांगतो. काँग्रेस आणि शिवसेने, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जो काय निर्णय घ्यायचा असेल शरद पवारांविषयी तो निर्णय घ्यायला पाहिजे. आज अशी बातमी आलेली आहे की उद्धव ठाकरे यांनी निरोप पाठवलेला आहे शरद पवारांकडे की जो काय निर्णय तुम्हाला घ्यायचा आरपार तो घेऊन टाका, एकदाचा सगळा संभ्रम तरी दूर होईल. हा जर निरोप पाठवला असेल तर तो योग्यच आहे असं माझं म्हणणं आहे. नाहीतर उद्या महाविकास आघाडीला भोकं पाडून शरद पवार भाजपला मदत करतील.